जळगाव शहरातील शिवरामनगर परिसरात असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरीची घटना घडली आहे. या चोरीत सुमारे सहा ते सात तोळे सोनं आणि पस्तीस हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. घटनेच्या वेळी एकनाथ खडसे हे मुक्ताईनगर येथे वास्तव्यास होते, त्यामुळे त्यांचा बंगला बंद होता. सकाळी त्यांच्या कर्मचाऱ्याने नियमित पाहणीसाठी बंगला गाठला असता घराचे कुलूप तुटलेले आणि सामान अस्ताव्यस्त अवस्थेत असल्याचे त्याला दिसले. त्यानंतर कर्मचाऱ्याने लगेचच खडसे यांना माहिती दिली. खडसे यांनी तत्काळ पोलिसांना कळवून घटनास्थळी पोलिसांना बोलावले. पोलिसांनी तातडीने पंचनामा व तपास कार्य सुरू केले. एकनाथ खडसे यांनी सांगितले की बंगल्यातील सर्व खोल्यांची कुलुपं तोडून चोरी करण्यात आली. त्यांच्या खोलीत ठेवलेले पस्तीस हजार रुपये व चार पाच पाच ग्रॅमचे सोन्याच्या अंगठ्या चोरीस गेल्या आहेत. खाली राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांचे सुमारे पाच तोळे सोनंही चोरट्यांनी चोरून नेलं आहे. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन ही चोरी करण्यात आली आहे. सध्या जळगाव पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्याची पथके नेमण्यात आली आहेत.
या ठिकाणी घरातून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे.
विजय खाली बूम करा.
त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का सी सी टी व्हीमध्ये काही?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते.
एका रांगेत घ्या.
जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
त्यांना घ्यायला सांगा.
काही डॉग सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
गुन्हा नोंदला गेला आता? गुन्हा नोंद
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स वगैरे?
सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही आहे.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आले?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.